नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण एक वाटी रव्यापासून मस्त असा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. दीड वाटी पाणी टाकले, मीठ टाकले, तूप टाकलेले अर्धा चमचा. पाण्याला उकळी येऊन द्यायची. त्यानंतर एक वाटी आपल्याला इथे रवा टाकायचा आहे. रवा मस्त असा शिजून घ्यायचा. शिजल्यानंतर एक वाफ येऊन द्यायची झाकण ठेवून. नंतर एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचा, थंड करून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तीळ टाकायची, काजू बदाम टाकायचे, पिठी साखर आवडीनुसार टाका, तुम्ही किती गोड खात असाल. आणि वरून एक चमचा मळल्यानंतर आपल्याला एक चमचा साखर टाकून घ्यायची, अख्खी साखर टाकायची, खडी साखर टाकायची आहे. त्यानंतर असे छोटे छोटे तुम्हाला हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता. छान असं रवा मळून घ्यायचा, अगदी पिठाचा गोळासारखा गोळा झाला पाहिजे. त्यानंतर इथे तूप टाकलेले, तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्येही तळू शकता. तर असे छोटे छोटे मस्त असे नानकटाईसारखे गोळे करून घेतले, मस्त तुपात खमंग असे तळून घ्यायचे मित्रांनो, खूप छान लागतात. नक्की करून बघा एकदा. तीळ पण खूप छान लागते, साखरवरून टाकलेली मस्त दिसते. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.